नमस्कार मित्रांनो, शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेवग्यावरील मावा व त्यावर उपाय. तर बऱ्याच मित्रांचं जे म्हणणं झालं बुवा या दिवसात शेवग्याला मावा पडतो का? जरूर पडतो मित्रांनो. शेवग्याला किंवा इतर कोणते पण पीक असू द्या, मावा हा थंडीमध्ये जास्त प्रमाणात पडतो. माव्याला हे पोषक वातावरण असतं, त्याच्यामुळे माव्याचं प्रमाण भरपूर असतं. तर शेवग्यासारख्या पिकावर पण मावा भरपूर पडतो आणि तो फुलावर पडला किंवा पानावर मागच्या बाजूने पडला, रस शोषक म्हणजे त्याचं कामच आहे पानातील रस शोषून घेणे, फुलातील रस शोषून घेणे आणि नंतर फुल कोमजून वाळून गळून जाते, त्यामुळे आपलं नुकसान होतं. तर याच्यावर आपल्याला उपाय करायचा आहे. तर याच्यावर उपाय काय करायचा मित्रांनो आपल्याला, तर आता बघू शकता आपल्या पिकावर काय मावा नाही आहे शेवग्यावर, पण बऱ्याच मित्रांचं जे म्हणणं झालं होतं बुवा आमच्या शेवग्यावर बराच मावा, आणि बऱ्याच मित्र आता जे नवीन आहे त्यांना अजून आयडिया नाही माव्याला काय औषध मारायचं. तर मित्रांनो, माव्यासाठी आपल्याला रोगर वापरू शकता आपण एका लिटरला 1.5 मिलीना. आणि फक्त मित्रांनो रोगरचा कसं थोडा वास जास्त येतो, तर फ्लावरिंगमध्ये असताना रोगर वापरू नये आपण. ज्या मित्रांची फ्लावरिंग नाही पण मावा पडलेल्या अशा मित्रांनी रोगर जरूर वापरा. किंवा ज्यांची फ्लावरिंग बऱ्यापैकी फुलं असे उमलताय कळी अवस्थेत आहे, त्यांना पण रोगर चालू शकतं. पण ज्या मित्रांची कळी उमलून गेलेली, प्लॉट सेटिंगमध्ये मावा पडलेला आहेत, अशा मित्रांनी प्रतिपंप 10 मिली कॉम्प्युटर सुपर वापरू शकता, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला माव्याचं नियोजन करायचं आहे आणि लवकरात लवकर ज्यांच्या पिकावर मावा पडलेला आहे त्यांनी त्याचा उपाययोजना करावी. हे दोन्हीपैकी एक औषध फवारून घ्यावे, नाहीतर आपलं पूर्ण जे फुलं उमलून बाहेर आलेले आहे ते पूर्ण गळून जाणार आहे माव्याने. कारण मावा हा पूर्ण रस शोषक असतो, म्हणजे पूर्ण पानातील रस ओढून घेतो आणि ते फुल गळून जातं, त्याच्यामुळे आपलं आर्थिक नुकसान होतं. असं व्हायला नको मित्रांनो, याच्यासाठी मावा हा कंट्रोल करणं फार गरजेचं आहे. याकरता आता मी पुन्हा परत एकदा सांगतोय, माव्याला तुम्ही ज्या मित्रांचे फ्लावरिंग उमलून गेलेले अशा मित्रांनी कॉम्प्युटर सुपर वापरा. आणि ज्या मित्रांचे कळी अवस्थेत म्हणजे फ्लावरिंग उमललेलं नाहीये, सेटिंग नाहीये किंवा झाडावर आत्ताशी फुलं निघते अशा मित्रांनी रोगर पण वापरू शकता. रोगर प्रति लिटर पाण्याला 1.5 मिली घ्यायचं, त्याच्यामध्ये एखादं तुम्ही बुरशीनाशक पण वापरू शकता तुमच्या हिशोबानं, आणि कॉम्प्युटर सुपरमध्ये पण आपण बुरशीनाशक वापरू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा आणि हे नियोजन फार महत्त्वाचं मित्रांनो. तर आता बघू शकता आपल्या बागेत माव्याचं काय अटॅक नाहीये, फुलं पण असे फ्रेश आहे. पण आपल्या पण बागेत बरेचसे मित्रांचं म्हणणं आहे बुवा फुलं सुकताय, आपल्या पण बागेत तो मला प्रकार जाणवतोय. याच्यावर आपल्याला लवकरच उपाययोजना करावं लागणार आहे आणि एखादा स्प्रे घ्यावा लागणार आहे. तर पुढच्या वेळेत आपण त्याबद्दल बोलणारच आहे. तर सध्या मित्रांनो तुम्ही मावा हा विषय आपला माव्यावर तुम्ही लवकरात लवकर कंट्रोल करा आणि आपल्या शेवगा शेतीला माव्यातून व्यवस्थित करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आपण लवकरच नवीन पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये काही सांगायचं असेल तर जरूर सांगा मित्रांनो. लवकरच पुन्हा पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ.